ए बाबा बघितलं का डोंगर डोंगर. चला प्रियंका बस गाडीत चल. बघितली या दोघांनी गाडी वरनच पडली होती बघा, ओढत चालवली ट्रॅक्टरने. चला इथं घरी जाताना येता येता आलोय शनी शिंगणापूरकर, पण तिकडे गेलो नाही, इथंच महादेवाच्या मंदिरामध्ये आलो. इथं आहे ते समधी खोंड आपली निवांत बसले ती कार्यकर्ते ते.
हो मग येईन की अंगाव हो की माझं.
गप लागा तुझं पाच वर्ष झालं हेच बघतोय, असंच करतो तो पाच वर्ष.
अहो गप्पा की भ्या बरं वाटत ना तुम्हाला.
तू गप बसला का
ते कसं करता यायचं अंगाव बिंगाव.
ते तसंच करतं, पाच वर्ष झालं ते तसंच करतोय.
त्यांना बोलल्याला कळतं मग त्या बसा.
इंजेक्शन दिलं नाही का? इंजेक्शन दिलं नाही त्याला, त्याला इंजेक्शन दिलं नाही, पोलिओ डोस दिला नाही त्या आईने, म्हणून ते तसं करतोय, डोक्यावर फोपर पडलं अजून.
हे- हे- हे बघ की शंभू, ओके बारकं पिलू बघ.
येतात ना बाहेर अंगावर.
मग
मी ऐकलं होतं.
बै
त्यांना वैताग आला ना मग ते
ऐकलं तुम्हाला दात खाऊन येतोय अंगाव.
तू का भीती आहे मारण्याची?
ते कसं बघतोय त्याला.
तुझं काय बरं आहे का? तुमच्या राज्यात काय चालू आहे? राज्यात काय चालू आहे तुमच्या? हा
काय झालं
दाखव हातात हात दे. हा गपला तू पण लय मजाला येतोय का? तुला हात दे म्हणतोय आणि तू मला मलाच भीती दाखवतोय. हे मजाला येतोय.
शंभू? ओके ओके दणका चालू केला शंभू, ओके दणका चालू केला.
जाऊ दे आता गणपती हो, कशाचं वाहन म्हणायचं तुला? कशाचं वाहन आहे तू? कशाचं वाहन आहे हे रे?
ही बजरंग बली.
मग तू बजरंग बली आहे काय?
बघा की कुत्रा आलं की लगेच कसं धरलं पिलू.
चिडतय ती.
हा
चला
आता काय नाव ठेवणार म्हणून काय बोलत नाही.
ए, चला लय बैठी माकडे चला.
गपला का हात धरतोय काय? आता नेतोय मला उचलून, आहे का तेवढा जीव तरी आपला?
दुर्गा कुठे? दुर्गा पप्पाला धर. हाय की पप्पाला धर.
हा चला चला नाही त्या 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 त्या
ते आता माकडा कुत्र्याला सपका लागेल बरं का, बघ बसता बघ बघता बघता सपका लागेल.
माये माये हा माये हे पित आहे ह्याला, ते काय पित आहे? नका नका मग इज्जत घालू आमची पेताना सुद्धा नका काढताय तुम्ही. हा चला चला. ए कसले वातावरण बैल. आ हो इकडे बघ, इकडे बघ. हा बघितलं का कसं वातावरण आहे नुसतं ज्या का डोंगर फिंगर झाडी फिडी समजा ओके मध्ये बघा. इकडं माकडं तिकडं हा बाबा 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 बाबा
हो, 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 हो.
हो इकडं आहे ते हो हे झाड हो किती ते हो बघितले हो.
पिल्ल अगं तुला मारते ना ती सपका वाटते मला भीती वाटते.
तुझ्या जागा उभा राहा.
माई
इकडे बघ.
ए, येऊ नका.
माई, अरे बापरे. आई चला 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 चला.
तिला लय आनंद झाला.
हा पायी
हाका मारून सांग.
ए पिहू, दुर्गा इकडे बघा.
समधीकड पाणी दिसतंय या. पायी पायी.
दुर्गा इकडे बघ पिहू.
पिहू, दुर्गा,
पिवड्या पिवड्या पिवड्या.
ए पिहू इकडे बघ.
पिहू.
तर फायनली निघालो बघा मंदिर दर्शन वगैरे घेतले. चला प्रियंका बस गाडीत चल. आता घेतली या दोघांनी गाडी. तर आता मी घेणार आहे चर्चा की थोडं एन्जॉय करायचं वाटतंय त्यांना.
खरंच भारी. खरंच
गाडी ताणू नका भाऊ.
तिकडे बघ.
हा, चला.
खरंच भारी वाटतंय.
चला. बस के.
शनी शिंगणापूर मध्ये आलेलो आहे आम्ही मित्रांनो. इकडं दिसलं का फलटण, वालचंद, नातेपुते, सोलापूर, पंढरपूर, डाळज.
कसलं दिसतंय बघा की.
तर इकडं आता पांडू आणि पूजा गेले ते तिकडे मस्त रील काढण्यासाठी. लांब आहे ते, पावसाचं वातावरण झालेलं.
हाका मारतात.
हा तुम्हाला दाखवतो आता. दोघ्या माव तिकडे बसल्या गाडी.
माझ्या राधा ओम कृष्णाने किती भारी वाटलं असत.
हो लय गाठ आहे मोठा, बघितलं का असा वळण वळण. ओ बाबा बाबा, बघितलं की इकडं.
लय उड्या मारल्या असतात त्याच्याने. वारं सुटलंय.
लाडाचं सोट तुम्ही, लाडाचं सोट तुम्ही, मी तुमची सोटणी. बघितले का? माव गाडी बसल्या. पांडून पूजा तिकडे तका तिकडे दिसली का?
दुर्गा हा
वा, बघितलं का डोंगर डोंगर.
चावीच्याच माग लागली.
चला आता इथलं झालंय बरं का फिरून थोडं निघतो आता, बराच टायमिंग झाला. चला हे पाण्याची बाटली की प्रियंका. ड्रायव्हिंग करायला बसलोय बघा मी असं मस्त पैकी असलं डोंगर घाट फिट. डुग्या माव माझा वरती या, बघितलं का? लाडाचं सेट तुम्ही, लाडाचं सोट तुम्ही, मी तुमची सोटणी.
बारामतीचं नाव इथं पण नाही.
हाय काय
ठीक आहे, त्याच्यावर लिहिलं होतं.
दुर्गा हो डोंगर.
हाय काय? बारा किती किती किलोमीटर राहिले?
बारामती तसं नाही, हे बारामतीच्या कदम क्लासेस आहे ना त्याचं.
जुगू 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 आगन गाडी निघाली आता बारामतीकडे आपली. डुग्या माव, I I I डुग्या माव माझा काय करतो रे बाब्यावर? डुग्या माव काय करतो? मुटकून काढलं बारकूस डुग्या मावने माझा. हा चला काय झालं पिकअपला बाबा? बाबा बंधाऱ्यावरती आलोय बघा आम्ही नवरा बायको, आणि इकडं गाडी वरनच पडली होती बघा, ओढत चालवली ट्रॅक्टरने, बघितलं कोणाची काय काय. आणि आपली गाडी येते आता पुढून. फोटो काढायचा तो ग मास ताजं ताजं मास आहेत.
बया पाणी कसलं मोठं.
कसा आहे बघितल्या?
त्या माणसाचा जीव काय वाटला असं बया, भ्याव चढता असलं बघ.
हा काय म्हणते?
त्या माणसाला किती भ्याव वाटला.
चल फोटो काढतो, उभा राहा
असला अवतार हो, असला अवताराला काय फोटो काढता, किती अवतार झाला.
इथं, उभा राहा की काढतो इथं, इथं उभा राहा, फोटो काढ. हे आपली गाडी आली बघा, बरं वर शंभू बसलाय.
हळूच घ्या बाया म्हणा भाऊजींना गाडी.
त्याला काय रोजच आहे ते.
हा असलं तरी
उभा राहा इथं, फोटो काढतो तुझा.
लय लांब नको, जवळ फिरत.
हाय आली गाडी. हाय तलाव बघितलं का? आणि इकडं हाय मच्छी घरा ताजी ताजी.
ह्याला चिलापी म्हणतात का?
हा ओके, आला शिलापीच आहे काय ताजी आहे.
चिलापी कशाला म्हणतात? ताजच चांगलं होतात, असं बर्फात चव वेगळीच लागते. ह्याला चटणी मीठ टाकलं तर चांगलं होतं.
हा ओके, दोन किलो
हो, ताजं मासा असलं आणि चटणी मीठ टाकलं तरी चांगलं होतात.
सोडा. हा
बर्फातलं किती पण सामान टाका, ते मासा कसा बया बिचाराचा जीव कसा घेतात.
बारकीच आहे. हो मासा घ्या, तेव्हा काही बिहाय लागला. तरी पोचलो बघा, पोचलं पोचलं इकडं बघितलं, राधून डुग्या मावला उचलून घेतलं.
हा बघा,
तर वम्याने उद्योग करून घेतला. काय केलं रे?
तिथं ठेसा तिथं पडला खाली.
हा बघा ठेस लावून घेतली. आता एवढ्यातच कोणी बांधले ते?
आपण आपण
कसं काय पडलं तसं?
पळत पळत आलता आणि आणि त्याला लागला.
बरं आलो आम्ही दवाखान्यात जाऊ आपण. हा आलो मी माघारी. ते काय त्याला.